की आता बायको इतकी सुंदर आहे, लोकं म्हणतात, तुम्ही म्हणाला ट्रोल करतात.
अरे वा.
हो हो.
तुम्हाला कधी insecurity झाली आहे का, की नाही बाबा यार माझी बायको एवढी सुंदर आहे आणि मला असे खूप कॉम्प्लिमेंट मिळतात माझ्या बायकोला, असं अशी insecurity नाही म्हणता येणार, पण असं खालीवर असं वाटतं ना, की बाबा यार लोकच माझ्या बायकोला एवढे चांगले छान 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 बोलतायत यार, मीच चांगला बोलणार माझ्या बायकोला, असं असतं ना नवऱ्यांचं.
हं.
सो तसं कधी झालंय का?
नाही, तसं मुळात कधी झालं नाही, कारण मला माहित आहे ना, मी आरशात बघतो ना मी कसा आहे.
असं नाही म्हणजे असं अ,
त्याच्यामुळे ती सुंदर असल्यामुळेच लोक बोलतायत.
नाही, insecurity हे कधीच नाही झाली. कारण का त्यांनीच मान्य केलं ना की माझी बायको सुंदर आहे.
हं, सुंदर आहे. बापरे! हे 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 मोठे असं हे होतं स्टेटमेंट की त्यांनी मान्य केलं माझी बायको सुंदर आहे, त्यामुळे insecurity
येस येस.
तेव्हा त्याला
येण्याचा प्रश्न
आणि
तेव्हा त्याला वाटेल ना की बाबा.
नाही. <laughs>
आणि जास्त काय म्हणजे एकतर नवऱ्याला काय अपेक्षा, ती राहते फार छान, फार सुंदर राहते.
हो, हो.
तिचं टापटीपणा आहे प्रत्येक गोष्टीत, म्हणजे तिच्या बॅगेत सगळं असतं.
टापटीप.
बाहेर गेलं असं नाही की सगळं तिच्यात असतं त्या बॅगेमध्ये.
हं.
तिला जे अपेक्षित असतं बाहेर, जे टिश्यू पेपरपासून सगळ्या गोष्टी व्यवस्थित.
हं. हं.
त्याच्यामुळे ती सुकन्याला पण फार चांगली सवय लागली.
हां.
आणि
मला कसं आपल्या आयुष्यात विसरलो हा शब्द नसावा.
हं.
आता मी विसरले नाही, लक्षात आहे, मी करते.
हं. नाही. नाही करते.
कारण मी विसरतो, म्हणजे मी म्हणजे मी तिची ॲक्च्युली म्हणजे आमच्या लग्नात हिचा वाढदिवस विसरतो, सगळ्या
हा विसरतो, मी नाही विसरत.
<laughs> सगळं विसरता.
गोष्टी होतो. हां, मग सुकन्या मला सांगते काहीतरी, मग मी आम्ही बाहेरून केक बिक घेऊन येतो.
एकदा तर हा विसरला होता पूर्ण.
<laughs> म्हणजे मुलगी मुलगी सपोर्ट करते.
मग जावायला फोन केला, तुम्ही चला ना माझ्याबरोबर घरी, आपण एकत्र जाऊ. मग सुकन्यानेच केक आणलेला. मग ह्याला त्या लोकांना त्यांनी गाडीत घेतलं आणि आला.
म्हणजे मला ओरडच नाही पडणार.
म्हणजे त्याला इतकी भीती वाटली.
होती.
आणि मी घरी आले तर मी नॉर्मल.
नॉर्मल.
तर जावई म्हणाले, बापरे बाप, आईने काहीच रिॲक्शन नाही दिलं, म्हणजे बाबा विसरले ते.
नाही गेलं. हं, हं.
म्हणजे ह्या ठिकाणी माझी बायको असेल तर किती तांडव केला असता.
कोणा गेला. पण आधी पण नाही तुम्ही करायचात का
नाही,
नाही, कधीच नाही.
हे विसरायचे?
म्हणजे म्हणजे तशी तिची फार अपेक्षाच नव्हती जनरल.
कधीच नाही.
मी सांगितलं ना, अपेक्षा नाही.
नाही.
अपेक्षा ठेवली तर मग त्रास होतो.
तर ॲक्चुअली हो.
अपेक्षाच तुम्ही ठेवली नाही तर काहीच त्रास होत नाही.
हं.
आणि स्मूथली लाईफ चालली आहे ना, मग कशाला अपेक्षा, का काय गरज आहे का?
हं. हो.
म्हणजे तुला सांगतो की आजच्या तारखेला म्हणजे कौतुक करावं तेवढं कमीच आहे माझ्या बायकोचं.
हो.
कारण आजही सकाळी आपली सातची शिप असते, आजही ती पाच वाजता उठून जेवण बिवण डब्बा दोन वेळचा. आता सुद्धा नाटकाच्या प्रयोगाला मी जातोय, वस्त्रहरण आता माझं सुरू झाले, त्या वस्त्रहरणाच्या टायमाला सकाळचा जेवून जातो आणि डब्बा घेऊन जातो.
हं. हो. हं.
त्यामुळे घरातलंच खाण्याची,
या देता सकाळी लवकर उठून पूर्ण
हां,
हो म्हणजे हा चपाती भाजी
डब्बा दिवसभराचा?
म्हणजे दोन डबे असतात त्याचे, कारण तो सातच्या आधी जेवतो, तर एक दुपारचा डब्बा आणि एक सातचा डबा, असं वेगवेगळे करून देते मी.
वॉव! दोन डब्बे. हां. वाह, वाह!
आणि म्हणजे
आणि तो बाहेरचं खात नाही.
आणि
बायको सुंदर जेवण बनवते, बाहेरची गरज काय आहे?
एक नंबर.
हां, तो नाही खात.
म्हणजे तुला सांगतो, जेवण आमच्याकडे लोक जेवणासाठी लोक, कारण आम्ही लॉकडाऊनच्या काळात इतक्या डिश बनवून फोटो काढले ना, लोक <laughs> लोक नजर लागली त्या सगळ्या गोष्टीची.
<laughs> हो.
सुकन्याचं सुद्धा लग्न आमचं लॉकडाऊनमध्येच जमलं.
हो.
अनेक मुलं आली होती, जसं रेडिओलॉजिस्ट एक डॉक्टर होता, एक कमिशनरांचा मुलगा होता, असे अनेक लोक होते.
हं.
तर तिने तिची तिची मीटिंग करून फोनवरती व्हिडिओ कॉल करून गेला होता.
ते चॉईस घेतली, निर्णय घेतला.
त्याच्यावर एक आमचं माझं स्किट झालं, रेडिओलॉजिस्ट डॉक्टर हां.
ओह! हां. <laughs>
तर मी ते एक स्किट तुला दिसेल ते, तर मी रेडिओ घेऊन जातो, अंशुमन डॉक्टर असतो आणि तो रेडिओलॉजिस्ट नाव लिहितो.
हां.
तर मी सांगतो, अरे डॉक्टर साहेब हे रेडिओ रिपेअर करून द्या.
हां.
तो तो काही वेळ आहे की मी डॉक्टर तिच्या आले नाव लिहिले रेडिओलॉजिस्ट, तर रिपेअर कर ना. तर त्याच्यावर एक छान झालं हा विषय.
<laughs> स्किट्स गेलं. हां.
आणि सचिन मोठे हा कॉन्सेप्ट फार आवडला.
आवडला, आवडला. हां.